Hello, good morning and welcome back to the channel. Hope तुम्ही सगळे मस्त असाल आणि मज्जेत असाल. आजचा हा नवीन ब्लॉग आहे आणि आता खूप नवीन नवीन सबस्क्रायबर पण जॉईन झालेले आहेत. सो सगळ्यांना नमस्कार. माझं नाव आहे नियुक्ती आणि आपल्या चॅनलचं नाव आहे niyuktichiduniya, ज्याच्यावर मी लाईफस्टाईलचे डेली व्लॉग्स असे शूट करून तुमच्या भेटीला आणते. आज मला जायचं आहे नावजाला, कारण की एक महत्त्वाचं काम आहे आणि मला खूप घाई झाली खूप, पण तरीही मी ठरवलं की नाही, व्लॉग चालू करते. सो पप्पा माझी वाट पण बघताय, पण त्याआधी तुम्हाला मला काहीतरी सुंदर असं दाखवायचंय. तुम्ही ह्याच्या आधी पण Zoukच्या बऱ्याच बॅग्स माझ्या व्लॉगमध्ये बघितल्या असतील किंवा मी नेहमीच यूज करते. त्यातच आता एक नवीन बॅग त्यांनी मला सेंड केलेली आहे आणि ती आहे ढिंगटिडिंग. खूप सुंदर अशी प्रिंट आहे जी माझ्याकडे आधी नव्हती. ह्याचा पॅटर्न पण खूप वेगळा आहे. तुम्ही जर माझ्या आधीच्या बॅग्स बघितल्या असतील तर काही ऑफिस बॅग आहे, त्याच्यानंतर टोट बॅग आहे, एक बॅग इथेच आहे जी मी नेहमीच वापरते ब्ल्यू कलरची. आता त्यांनी मला ह्या प्रिंटची ही नवीन एक टोट बॅग, ही टोट बॅगमध्येच काउंट होते, त्यांनी मला ही बॅग पाठवलेली आहे ज्याच्यामध्ये तुम्ही डिझाईन बघू शकता, खूप सुंदर आहे. आणि मेन काय की माझी आधीची जी बॅग होती त्याला मागच्या साईडला चेन नव्हती. जनरली काय होतं, आपण कधीही फिरत असलो आणि पैसे वगैरे सुट्टे असले की आपल्याला सवय असते पटकशी मागची चेन उघडली आणि त्याच्यात टाकली. त्या बॅगेला तसं नव्हतं. So I am so happy की ह्या बॅगेला मागे अशी चेन त्यांनी दिलेली आणि मोठी चेन. हा, मला ह्या बॅगेचं ते खूप आवडलं की सगळ्या चेनना आतल्या पण छोट्या ज्या चेन असतात त्या खूप मोठ्या दिल्यात त्यांनी. सो तुम्ही बघू शकता पूर्ण एवढी मोठी ही चेन आहे. त्यांचे सगळे प्रॉडक्ट्स हे पेटा सर्टिफाईड असतात, त्याच्यानंतर क्रुएलिटी फ्री असतात, म्हणजेच कुठल्या ॲनिमलच्या स्किनचा किंवा चमडीचा ह्याच्यात वापर केला जात नाही. सो ही एक मधली चेन आहे आणि आतमध्ये बरंच काय काय मी आता पॅक पण केले कारण की मला निघायचं आहे पटकन. तुम्हाला मी फटाफट दाखवते की मी आज काय घेऊन चालले ते. सो अशी काहीशी सुंदर अशी ही बॅग आहे Zoukची. त्यांचं ब्रँडिंग इथे नेहमीच असतं, तुम्ही बघताच. बेल्ट आणि क्वालिटी तर एक नंबर आहे. माझ्याकडे जितक्या पण बॅग आहेत सगळ्या माझ्या फेवरेट आहेत. त्याच्यानंतर ही जर तुम्ही बॅग बघितली तर चेन झीप मस्त त्यांनी थोडीशी ना आत दिले, सो ते असं छान वाटतं. मोठी झीप आहे आणि आतमध्ये भरपूर जागा आहे. मी माझा नेहमीचा आपला मेकअप आणि ज्याच्यामध्ये सगळं काही असतं तो पाऊच घेतलेला आहे, वॉटर बॉटल आहे सोबत, त्याच्यानंतर माझ्या चष्म्याची केस घेतलेली आहे, माझ्या बुक्स आणि वॉलेट आहे. त्याच्यानंतर मेन बॅगच्या आतमध्ये जनरली चेन जी असते ती एवढ्याच साईजची असते, मॅक्झिमम एवढ्या. पण तुम्ही ह्या बॅगची चेन बघाल तर पूर्ण इतकी मोठी चेन आहे ज्याच्यामध्ये माझी ही बुक तरी आरामात राहील, म्हणजे ज्याच्यामध्ये मी नेहमी लिहिते आरामात, आणि अजून तर जागा उरते. म्हणजे किती मोठी ही चेन त्यांनी दिलेली आहे. त्याच्यानंतर अपोजिट साईडला दोन कप्पे दिलेले आहेत. हे पण माझ्या मागच्या बॅगमध्ये खूप छोटे होते, एवढेच होते, पण ह्यावेळेस त्यांनी खूप मोठे असे कप्पे दिलेले आहेत ज्याच्यामध्ये असंच मी काय काय ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर इथे चार्जर आणि माझे इयरपॉड वगैरे सगळं आहे. सो भरपूर स्पेस आहे अजून, तर भरपूर ह्यात काय काय राहील, माझे एक दोन ड्रेस पण राहतील. आणि मेन म्हणजे ही बॅग फक्त ट्रेडिशनल वेअरवरच नाही, तर तुम्ही जीन्स टॉप घालता, त्याच्यानंतर शर्ट जर तुम्ही वेअर करत असाल, इवन साडीवर तर खूपच सुंदर दिसते. तुम्हाला माहितीच असेल की Zouk हा जो ब्रँड आहे हा इंडियन ब्रँड आहे. ह्या सगळ्या बॅग्स ज्या आहेत या हँडक्राफ्टेड असतात, त्याच्यामुळे खूपच सुंदर असे यांचे प्रॉडक्ट्स आहेत. मी लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये देते, तुम्ही जाऊन नक्की बघा. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला जर झूकच्या वेबसाईटवरून काय परचेस करायचं असेल तर मी माझं Coupon Code इथे खाली दिलेला आहे टेक्स्टमध्ये, तो नक्की अप्लाय करा, म्हणजे तुम्हाला फ्लॅट समथिंग ऑफ मिळेल आणि तुम्ही सुंदरशी बॅग त्यांची परचेस करू शकता. त्यांच्या वेबसाईटवर बाय the way bags आहेत, फुटवेअर आहेत, स्लिंग्स आहेत खूप सुंदर सुंदर. सो नक्की झूकची वेबसाईट चेक करा. आता मला खूप जास्त लेट झाले, पप्पांचा फोन येण्याच्या आधी मी फटाफट निघते, कारण की मला घरी पोहोचायला ऑलमोस्ट 40 मिनिटं जाणार आहे. सो आपण आता डायरेक्ट घरीच भेटूया. बाय. बघताय का किती काम करते, सगळ्यांसाठी आज जेवण बनवलं, डाळ भात आणि आता करायला लावले दोन कुकरमध्ये भात आणि आता भजी झाले आणि पप्पा बाहेर जेवायला लागले.
दोन कुकर मध्ये भात केला. कसली भजी? कसली भजी सांग?
कसली? अरे हा भजी तुम्हाला सांगते, टेंडली, टेंडली नाही, it's a tondli, टेंडलीच्या पानाची भजी.
टेंडलीच्या पानाची. Tendli. आणि हे मी बनवलेले पापड, घरच्या डाळीचे पापड,
आणि माईचे पापड कसे होते?
मस्त होते.
<laughs> कटी जास्त सांगते, एवढे पातळ तोंडात टाकले का सांगते पोटात जायचे. तर माईला पातळच लागतं तसं.
माईला नाही, मोठ्या मम्मीला. मी बघितलं व्हिडिओ.
हा मोठ्या मम्मीला का?
मोठ्या मम्मीला सांगायला लागेल.
मोठी मम्मी बघेल हा, तुला सांगेल मग. आणि थोड्याच वेळात मम्मी पण येणार. मम्मी गेले पाहुण्या.
कल्याणचा आमरस आणायला सांगितलंय मी.
मम्मी गेले पाहुण्या मावशीकडे, म्हणजेच सोपू दादाकडे. सो ती आता थोड्याच वेळात येईल.
आणि त्याच्यामुळे 5 दिवस मी एवढी कामं केल्यात ना.
ती आराध्या. पाहुणी आली, पाहुणी आली.
ए, रांगेत या अशा, ए, कंबर आलं द्या.
आया कल्याणच्या पाहुण्या. बापा ड्रेस वीस बघितले का?
चप्पल.
कल्याणला जाणं की वन पीस. आराध्या सुट्टी चालू झाल्यापासून फिरते.
आराध्या म्हटलं डॉक्टर झाली तर आम्हाला फुकट तपास. हो कशाला सांगते मी फुकट तपास.
आबा बघितलं किती चॅप्टर.
पण पिक्चर बघितलं माहितीये पण
पंचायत मी ना छोटून 2 वाजेपर्यंत रात्री 2 वाजेपर्यंत.
2 वाजेपर्यंत.
आबा बघितलं, 2-2 वाजेपर्यंत पिक्चर बघायला असं म्हणजे
9 एपिसोड होते, 9 एपिसोड.
मस्त होता पंचायत सिरीज.
म्हणजे सिरीज 9 एपिसोड म्हणजे सिरीज बघितली.
आणि एक सकाळी बघितला.
फार मस्त आहे
एक ना संध्याकाळचा.
दोन वाजले आता एक राहिला. तुम्ही मस्त खायला.
हे दोनच आहे.
किती पैसे दोन दोन जण आहे.
त्या नाव काय ठेवली?
ढोलू बोलू.
डोलू बोलू. हाय.
इथं काय पण.
मला माहिती आहे.
आणि पप्पांनी ही नवीन सिस्टम इथे केलेली आहे. आपले हे पत्रे होते आणि हे, आणि ह्याच्यामध्ये मम्मीला खूपच त्रास व्हायचा असं कपडे वगैरे धुवायला, त्या कारणास्तव पप्पांनी हे पूर्ण पॅक करून टाकलं. येस, आता पूर्ण उजेड उजेड आणि मस्त केलं. हे वरून असं शेप दिलाय लगेच त्याला. पप्पा दरवेळेस आलं का काय ना काय पप्पा नवीन करून ठेवतात. हे असं काहीसं पप्पांनी केलंय मस्त. आया वीर नजर आया.
बाबा मला खाऊ आला.
जाम मोठी खाऊ आणले. गँग सगळी चाललेली आहे जांभळं खायला. पप्पांनी मस्त खाली एक झाड सांगितलंय, मस्त सांगते पडल्यात. सो आम्ही सगळे निघालोय. चलो चलो चलो, let's go. वीर उतर.
ते सदाफुली बघ कुठे झाले.
अरे अरे
मस्त छान कलर आहे.
हो ना, आहेत का बघ बाबू खाली भेटतात का? आणि आपला हा एक्सप्रेस वे भरपूर काम झालेलं आहे, चालू आहे बाकी आपल्याला अगदी टच. ए दे रे मला एक. एवढी बेकार आहे ना ही आराध्या. जाम पिशव्या घेऊन आलोत आम्ही.
ऋतू तर काय
ए बघा ना जरा खाली. ए पिशवी दे, हे बघ इथे पिशवी दो, पिशवी दो, एक पिशवी दो. हे बघ इकडे पडला बरीच.
वीर आता पडतील.
वीर उचल पटापट, उचला. आराध्या जामच चापट कोणाला दिसली का तिथेच जाते बरोबर. खूप दिवसांनंतर काय मला वाटतं ह्या सीझनची पहिल्यांदाच अशी झाडाखाली जाऊन आणि जांभळाखाली. गेल्या वर्षी सागाव्याला गेलेलो आम्ही काकूच्या पण घराच्या पुढे. यावर्षी भरपूर लेट झाल्यात, म्हणजे मे महिना आज संपलाच ऑलमोस्ट. आणि अजून पण बाजारात पण तेवढ्या क्वांटिटीमध्ये जांभळं आल्यात नाही. काय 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 धावा धावा मावशी.
मम्मी.
हे एकदम छोटीवाली आहेत पण मस्त लागतात. आणि सर्वात भारी कोणती लागतात जी ऑलरेडी पडल्यात एका दिवसाआधी आणि थोडीशी नरम झाल्यात, ती एक नंबर लागतात.
पप्पा हीच बोलले असतील.
काय आणि आपला हायवे काय मस्त. आणि ह्याच्या त्या बाजूने पण एक शेत आहे, तिथे जायचंय आता. आणि करवंद तर अजून पण नाही झाला, ती बघा कधी होणार. अय्या आत गेला तुझा पाय.
झाले एवढी होती.
धर धर.
वीर आंबटल जाम. रील पण करून झालेला आणि आता आम्ही निघालो. आणि ही तुझे सगळे मित्र आणि मैत्रिणी. वा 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 वा.
कोण आहेत माहितीये का?
हा दूध यांचं.
आपण दूध ह्यांचाच काढू आणतो असं आहे.
यो यो ती आपल्याकडे आली, पळा. असे कसे तुझे मित्र मैत्रिणी. चलो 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 चढो फटाफट. चला वीर, ट्रेकिंगला आल्यात.
Look at this. Yes, hi Aaradhya. आपला मुंबई अहमदाबाद, ॲक्च्युली दिल्ली एक्सप्रेसवे आहे का. थकलो. आणि चार पदरी आहे हा ऑलमोस्ट. चार पदरी ना, बरोबर? एक, दोन, तीन, चार. चार पदरी, चार इकडून, चार तिकडून. किती मोठा आहे म्हणजे. आठवतं आपण लास्ट टाइम इकडे आलेलो, पूर्ण मशिनरीज होत्या आणि झाडं पण लावलेली आहेत. हो, एवढी भारी तर दिसत नाही, त्याच्यामुळे कोण भारी दिसतं? जॉल जॉल.
थांबा.
<laughs> होय, ते चालू आहे. कासे की चांद का सिक्का, मैं तेरी रानी, तू मेरा हुकुम का मेरा.
मैं तेरी रानी, तू मेरा हुकुम का.
इथे चढांची. मला समोर जांभळी दिसलेल्या आहेत, त्याच्यामुळे आम्ही रस्ता काढतो. मावशी कशी आहे म्हणजे मावशी वाकेल, वाकू शकते मावशी. चला चला चला. काय ग मला ये, चला आता आम्ही तिकडे चाललोय, मस्तपैकी बघूया. ह्या साईडला आपलं घर आहे आणि ह्या साईडला नावजी गाव आहे. सो इथून तुम्ही जर सरळ गेले तर डायरेक्ट गैलाई देवीचं मंदिर लागेल. कुठे जांभूल आहे? काय उन्हाळ्याच्या सुट्टीतली ही मजा अनोखी असते. म्हणजे सगळ्यांना सुट्टी, सगळे घरी असतात आणि त्यात हा रानमेवा. अरे वा वा, जांभळं असतील, करवंद असतील, राजणं असतील, ढमणं असतील, अजून काय असतं, अजून काय असतं रे, तोरणं असतील, अठुरणं असतील, बापरे काय काय असतं. पण धमाल असते. म्हणजे सगळे घरी, दुपारचा वेळ, इकडे तिकडे फिरा, हे ते खा आणि असंच गप्पा, मज्जा असते यार. छान दिवस असतात हे पण, एन्जॉय करून घ्यायचे तेव्हाच, कारण की मोठे झालो की थोड्या थोड्या त्या गोष्टी कमी होत जातात लाईफमध्ये आणि तितकं एन्जॉय करता येत नाही. आज सडनली मी इथे आली नावजाला, काही प्लॅन नव्हता, पण ॲक्च्युली थोडंसं काम होतं म्हणून मी आली आणि मी लगेच जाणार पण होती, पण मावशी येणार आणि मम्मी पण खूप दिवसांनी आली. मग मी विचार केला चल वन नाईट राहते आणि मग उद्या सकाळीच जाईन. सो त्या निमित्ताने मस्त एन्जॉय करायला मिळाला. मला ह्या गोष्टी फार आवडतात. जरी मी सागाव्याला असली ना तरी पण माझं असतं चल इथे जाऊ तिथे जाऊ, असं चेंज आणि असं छान वाटतं मस्त. कारण की आपल्याला एवढी सवलत आहे किंवा आपल्याला एवढं मिळालं आहे, जे शहरात वगैरे राहतात त्यांना तर ह्या गोष्टी बघायला पण मिळत नाही. लिटरली किती फ्रेंड्स असतात ते सांगतात की यार तुझी लाईफ एकदम मस्त आहे, की म्हणजे पूर्ण आठवडा काम करा आणि मग सॅटर्डे संडे विकेंड घरी जा, गावी जा, जिथे सगळेजण आहेत, एवढी झाडं आहेत, फळझाडं आहेत आणि इतकं तुम्ही एन्जॉय करता. सो खूप छान आपली लाईफ आहे प्रत्येकाचीच त्याच्या त्याच्या पद्धतीने. सो एन्जॉय करा आणि मस्त उन्हाळ्याची सुट्टी अजून चालू आहे, 15 दिवस आहेत. 15 जूनला शाळा चालू होतात जनरली.
सो 15 दिवस अजून हातात आहेत. मस्त मज्जा करा, एन्जॉय करा, इकडे तिकडे फिरा. एक्सप्लोअर करणं पण गरजेचं आहे अभ्यासासोबतच. चला, आम्हाला जांभळी भेटलेल्या आहेत. आहे का आराध्या, कशी वाटते सुट्टी?
मस्त.
अच्छा, कुठे कुठे फिरली सांग बरं जरा.
मामाकडे, मामाकडे, मामाकडे. नाही, मामाकडे, मामाकडे, पालघरकडे, कल्याण.
नाही. हा. हम्म हम्म आता आत्याकडे?
आता ना.
आत्याकडे नाही, कारण की तिथे पप्पा असतात. ऍक्च्युली पप्पांच्या शाळेत आराध्या जाते, त्याच्यामुळे ओरडा भेटतो ना इकडे, म्हणून आत्याकडे जास्त नाही. आणि आत्या पण कशी लगेच रट्टे देते. भरपूर जांभळं खाली आम्ही. वा वा, आत्यासाठी घेऊन चाललंय खास आराध्या. मी फुल ऍडव्हेंचर वर आलोय. मावशी नीट नाही तर सोपू दादा लागला. हे पण दोघं. हे हा असे तिरके चला आणि या ग्रीप मध्ये पाय टाका.
ओ, हे पकड ना, एक पिशवी तर पकड.
हा, त्याच्यातली काढून घेतली चॅप्टर.
नाही तर तिथून डुबा.
टुबुक कर कल्याण डायरेक्ट. आम्ही अति हुशार लोक. एवढा मोठा टनल आहे हा सोडून आणि आम्ही वर चढून परत खाली आलोय. एवढे हुशार आम्ही. हा ना, इथे आवाज घुमतो. अरे द्या ना, आला ना. Yes, you are a true subscriber. Niyuktichi duniya तिला आठवलं. ही तू वाईट आहे आणि मार खायला डाग लागला तर. तुमची सुट्टी कशी चालली मला जाणून घ्यायला खूप आवडेल. मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही या सुट्टीत काय काय केलं, कुठे कुठे फिरलात. होप तुम्हाला हा व्लॉग पण आवडला असेल. आपण भेटूया अशाच एका नवीन व्लॉगमध्ये. तिथपर्यंत stay happy, stay tuned, bye.